नमस्कार, महत्त्वाची बातमी पाहूया. मूर्तिजापूर शहरामध्ये मोठा आर्थिक फसवणुकीचा प्रकार उघड झालाय. खाजगी घर आणि दुकान विक्रीच्या सौदाच्या निमित्ताने एका व्यापाराची दोन लाख रुपयांची फसवणूक केल्याचा प्रकार मूर्तिजापूर पोलीस ठाण्यामध्ये समोर आलाय. महत्त्वाची बातमी आहे, खोट्या नावाने आधार कार्ड तयार करून चक्क बनावट सौदा रचण्यात आलाय आणि मूर्तिजापूर शहरामध्ये मोठा हा आर्थिक फसवणुकीचा प्रकार आता उघड झाल्याने या प्रकरणी दोन आरोपींविरुद्ध गुन्हा दाखल करण्यात आलाय. सदर प्रकरणात फिर्यादी मोहन खवले यांनी दिलेल्या फिर्यादीवरून आरोपी नागपूर आणि वर्धा रोड येथील आरोपी असून प्रकाश मनमर वय पंचेचाळीस राहणार अमरावती, तर अश्विन सिद्धार्थ लांडगे वय पंचेचाळीस राहणार वर्धा रोड नागपूर या दोघांवरही हा गुन्हा दाखल करण्यात आला आहे. तर या फसवणुकीची नेमकी हकीकत काय पाहूया. मुलींच्या शिक्षणासाठी अमरावती येथे स्थायिक झाल्यामुळे त्यांनी संबंधित मालमत्ता विक्रीस काढली होती. सदर मालमत्तेच्या खरेदीसाठी वरील आरोपींनी त्यांच्या घरी आले. बोलणी अंती त्यांनी चार कोटींचा सौदा निश्चित झाला. त्यात पन्नास लाखांचा चेक अकोला जनता कोऑपरेटिव्ह बँकेचा देण्यात आला. आरोपींनी सांगितले की सौद्याच्या कमिशन पोटी दहा लाख त्यांना मिळणार असून त्यांनी फिर्यादीकडून दोन लाख आधीच घेऊन टाकले, परंतु दिलेला पन्नास लाखांचा चेक बाउन्स झाला. बँकेत निधीच उपलब्ध नव्हता. त्यानंतर आरोपींनी आपले फोन बंद केले व संपर्कही तोडला. पोलीस तपासात समोर आले की प्रकाश मनवर हे नाव बनावट असून खोट्या आधार कार्डचा यामध्ये वापर करण्यात आला. अश्विन लांडगे व त्याचा साथीदार यांनी संगम मताने फिर्यादीला फसवले आहे व मूर्तिजापूर शहरमध्ये पोलिसांनी गुन्हा तीनशे बासष्ट दोन हजार पंचवीस कलमे तीनशे अठरा, तीनशे छत्तीस, तीनशे चाळीस प्रमाणे यांच्या दोघांवरही गुन्हा दाखल करण्यात आला आहे. पुढील तपास ठाणेदार अजित जाधव यांच्या मार्गदर्शनाखाली गजानन थाटे करीत आहे.